परिवार असेल, माझे जे तुम्ही मानणारे जेवढे मथुरला आणि मला सगळे फॅन फॅमिली कुटुंब असेल आपला, सगळ्यांना मी सर्वप्रथम गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतोय. आणि कोकणातील लोकांचा खूप प्रेम आहे माझ्यावर, त्या प्रेमापोटी अ, गणपती बाप्पांच्या पाटपूजन सोहळ्यासाठी मथुर आणि मी येतोय. आपलं ठरलं होतं दोन तारखेला यायचंय, पण दोन तारखेला आमचे फुलोरे मामा आहेत. दोन तारखेला ते अखंड अ, आमच्या ज्या मुंबईमध्ये अ, समालोचक अ, म्हणून एक मोठा नाव आहे, जसा सुनीलदादा मोरेंचा आहे तसा इकडे आमचा फुलोरे मामांचा आहे. तर त्यांच्या मुलांचं हल्दी समारंभ आहे ना, मी त्यांचा एक कुटुंब प्रमुख म्हणून आहे, त्याच्यामुळे मला माफ करा. मी दोन तारखेला जसं हल्दी समारंभ होईल आणि मी दोन तारखेला त्वरित रात्रीच निघणार आपल्या कोकणामध्ये यायला. तीन तारखेला चार वाजता आपण अ, मोठ्या उत्सवाने पाटपूजन सोहळा अ, आपण करूया. आणि सगळे जेवढे कोकणवासी आपली फॅन फॅमिली कुटुंब असेल सगळ्यांनी इथे अ, गणपती बाप्पांचा आशीर्वाद घ्या. आणि पुन्हा एकदा मी बोलतोय गणपती बाप्पा मोरया, कारण की आपल्या अ, ज्या आपल्या समाजामध्ये हिंदू धर्मामध्ये सगळ्यात आधी कोणती चांगली सुरुवात करायला जाऊ तर गणपती बाप्पांच्या पूजेच्या नंतर आपण पुढची सुरुवात करत असतो नेहमीच. तर अ, नक्कीच सगळ्यांनी प्रेम दिले अखंड महाराष्ट्रांनी मला, असाच प्रेम माझ्यावर असू द्या. आणि तुमचा सगळा कोकणवासी आहे, जेवढे माझे फॅन फॅमिली कुटुंब असतील, माझ्या आई बहिणी असतील, सगळ्यांचा असाच माझ्यावर आशीर्वाद असू द्या, मथुरवर असू द्या.